खरं तर विकेंड सुरू झालेला आहे, पण याच दिवशी अमेरिकेतून भारतीयांसाठी एक अतिशय मोठी बातमी आहे. खरं तर भारताच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसांपासून हायड्रोजन बॉम्बची चर्चा, त्याच्याबद्दलच्या बातम्या येत आहेत, पण हा हायड्रोजन बॉम्ब पडलेला आहे भारतामधून नव्हे तर अमेरिकेमधून. कारण H-1B व्हिसाबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्याचा भारतीयांवरती दूरगामी परिणाम होणार आहे. आणि इतका मोठा निर्णय आहे. कालच पंतप्रधान मोदींचा वाढदिवस झाला, 75वा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं अगदी देशातले सेलिब्रिटी, अभिनेते, खेळाडू हे सगळे त्यांना शुभेच्छा देत होते. पंतप्रधानांच्या प्रतिमेचं महामंडन चालू होतं. विदेशातून सुद्धा काही नेते जे आहेत ते पंतप्रधानांना शुभेच्छा देत आहेत, असं चित्र दाखवलं जात होतं. पण शेवटी एखाद्या नेत्याची प्रतिमा किंवा तुमच्या देशाचं परराष्ट्र धोरण जे आहे ते अशा केवळ दिखाव्यांनी होत नसतं. त्याच्यासाठी ठोस निर्णय घ्यावे लागतात, त्याच्यासाठी निर्णयांमध्ये सातत्य असावं लागतं. पण ते आपलं या अमेरिकेच्या बाबतीत दिसत नाही आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा इतका मोठा परिणाम होणार आहे भारतावरती आणि भारताच्या IT क्षेत्रावरती की राहुल गांधींनी कुठला H bomb टाकण्याच्या आधीच H-1B विजाच्या नावानं ट्रम्प यांनी टाकलेला हा हायड्रोजन बॉम्ब हा भारतीयांसाठी जास्त धोकादायक आहे. निर्णय काय आहे नेमका डोनाल्ड ट्रम्प यांचा? तर त्यांनी आज एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर साईन केलेली आहे, ज्याच्यामध्ये अमेरिकेमधला जो H-1B visa आहे त्याच्या संदर्भातली जी काही फी आहे, जी आधी साधारणपणे 3,000-5,000 डॉलर च्या आसपास होती, ती वाढवून थेट $1 लाख इतकी केलेली आहे. हो, तुम्ही आकडे बरोबर ऐकताय, $1 लाख इतकी थेट वाढवलेली आहे. आणि साहजिक आहे की याच्यामुळं अमेरिकेमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय काम करतात त्यांच्यावरती फार मोठा परिणाम होणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात घ्या की H-1B visa संदर्भात ट्रम्प यांनी घेतलेला हा निर्णय हा सरसकट आहे, केवळ भारतीयांसाठी नाही आहे. पण अमेरिकेमध्ये H-1B visa अंतर्गत जे काम करणारे एम्प्लॉई आहेत विदेशी, त्याच्यामध्ये 70% हे भारतीय आहेत.
त्यामुळं जो काही मोठा परिणाम होणार आहे तो भारतीयांच्यावरती होणार आहे. आता हा H-1B visa हा अमेरिकेचा तात्पुरता असतो, 3 वर्षांसाठी असतो आणि जे विदेशी नागरिक आहेत अमेरिकेच्या बाहेर राहणारे त्यांना अमेरिकन कंपन्या हायर करू शकतात 3 वर्षांसाठी आणि नंतर हा H-1B visa 3 वर्षांनी वाढवता सुद्धा येतो. आता उच्च शिक्षित आणि कुशल परदेशी कर्मचारी जे असतात त्यांच्यासाठी अमेरिकेमध्ये ही योजना आणण्यात आलेली होती आणि सुरुवातीला म्हणजे आत्ता जवळपास 85,000 इतके H-1B visa जे आहेत ते दिले जातात. 65,000 हे सामान्य लोकांच्यासाठी, सामान्य एम्प्लॉईजसाठी आणि 20,000 हे मास्टर्ससाठी असतात जे अमेरिकन युनिव्हर्सिटीमधून शिकतात. आणि मागणी जास्त असल्यामुळे त्याची लॉटरी पद्धतीने निवडसुद्धा होत असते. कंपन्यांना काही शुल्क भरावं लागतं आणि त्याच्यानंतर या विजाधारकांना अमेरिकेमध्ये कुटुंबासह राहता येतं, काम करता येतं. आणि आज हा जो निर्णय डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेला आहे त्याच्यामुळं जी फी काही हजार डॉलर होती ती थेट $1 लाख केलेली आहे. म्हणजे जर आपण भारतीय रुपयामध्ये जर त्याचा विचार केला तर साधारणपणे वर्षाला 6 लाख रुपये जी फी होती ती वाढून आता जवळपास 84 लाख रुपये, 1 कोटींच्या आसपास पोहोचलेली आहे. आता साहजिक आहे की अमेरिका हे का करते? अमेरिका किंवा डोनाल्ड ट्रम्प यासाठी करतायत की त्यांच्या देशातल्या लोकांना प्राधान्य द्यावं, त्यांच्या कंपन्यांनी आधी त्यांच्या लोकांना हा विजा द्यावा किंवा विजा म्हणण्यापेक्षा हे काम द्यावं आणि नंतर भारतीय किंवा इतर जे परदेशी लोक आहेत त्यांचा विचार करावा. त्यामुळं अमेरिका त्यांच्या दृष्टीनं जे योग्य वाटतायत ते करतायत. पण याच्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून हा H-1B विजाचा मुद्दा जो आहे तो भारत आणि अमेरिकेमधल्या संबंधांचा एक महत्त्वाचा फॅक्टर होता. त्याच्याबद्दल सातत्यानं चर्चा होत होती, पण तरीसुद्धा कुठला ठोस निर्णय आत्तापर्यंतच्या राष्ट्राध्यक्षांनी भारताला दुखावलं जाईल असा घेतला नव्हता. डोनाल्ड ट्रम्प यांनी तो घेतलेला आहे. आता जी US Citizenship and Immigration Services USCISची जी आकडेवारी आहे त्याच्यानुसार ॲमेझॉन कंपनीमध्ये आत्ता जवळपास 10,044 वर्कर्स हे H-1B visa वापरणारे आहेत. त्याच्यानंतर 2 नंबरला आहे TCS company, ज्याच्यामध्ये 5505 H-1B visa approved आहेत. त्याच्यानंतर मायक्रोसॉफ्ट 5189, मेटा 5123, ॲपल 4202, गुगल 4181, डेलॉइट 2353, इन्फोसिस 2004, विप्रो 1523 आणि टेक महिंद्रा अमेरिका 951.
म्हणजे इतक्या नामांकित कंपन्यांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे विदेशी मनुष्यबळ जे आहे ते आवश्यक असतं. पण आता जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फी वाढवली आहे तर साहजिक आहे की ही फी कंपन्यांना भरणं हे तोट्याचं असेल आणि त्याच्यामुळं म्हणजे बाहेरच्या लोकांचा विचार करण्याच्या ऐवजी कदाचित त्यांना नाईलाजानं अमेरिकेमधल्याच स्थानिक लोकांचा विचार जो आहे तो करावा लागणार आहे आणि हा खूप मोठा निर्णय आहे. आता राजकीयदृष्ट्या याचा अर्थ काय होतो बघा, की जे पंतप्रधान मोदी हे एकेकाळी काँग्रेसच्या मनमोहन सिंग यांना वीक प्राईम मिनिस्टर म्हणत होते, ज्यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टी सातत्यानं भारताच्या इतिहासातले सर्वात दुबळे पंतप्रधान म्हणून त्यांना गणलं जाईल असा प्रचार करत होते, त्या मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळामध्ये काय झालेलं होतं तुम्हाला आठवत असेल की देवयानी खोब्रागडे यांचं एक प्रकरण घडलेलं होतं अमेरिकेच्या दूतावासामध्ये असताना त्या, आणि त्याच्यावरनं भारत सरकारनं इतकी कडक ॲक्शन घेतलेली होती की त्यांनी अमेरिकन दूतावासाच्या कर्मचाऱ्यांना तातडीनं रजेवर पाठवलेलं होतं आणि त्याच्यामुळं भारताचा कणखरपणा जो आहे की आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांबद्दल अशा पद्धतीची वागणूक जी आहे ती सहन करणार नाही, हा मेसेज गेलेला होता. त्यांना आपण वीक प्राईम मिनिस्टर ठरवलं आणि इथं पंतप्रधान मोदी एकतर भारत आणि पाकिस्तान दरम्यान जे ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प हे सातत्यानं सांगत होते की ही मध्यस्थी व्यापार कराराच्या बदल्यात आम्ही घडवलेली आहे, पण तरीसुद्धा त्याच्या विरोधात कुठला शब्द जाहीरपणे मोदींनी काढला नाही, त्याच्याबद्दल शांत बसले. आधीच भारतावरती 50% टॅरिफ लावण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दल आता असं म्हटलं जाते की कदाचित आज उद्या निगोशिएशन्स होऊन काही ना काहीतरी आपल्याला दिलासा मिळेल, पण आत्ता या क्षणापर्यंत त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाहीये. आणि आता पाठोपाठ हा H-1B विजाचा एक मोठा निर्णय जो आहे तो होतोय. लक्षात घ्या, खूप महत्त्वाची, खूप चिंताजनक आणि आपल्या रोजच्या जगण्यावरती परिणाम करणारी ही घडामोड आहे. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर तिथे अमेरिकन कंपन्यांमध्ये भारतीयांना रोजगार मिळणं बंद झाला तर ते शेवटी येणार कुठे? ते परत कदाचित मायदेशाची वाट पकडतील, पण इथं तरी रोजगार आहेत कुठे? इथे ऑलरेडी आपल्या IT कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचाऱ्यांना काढून टाकतायत, त्याच्या संदर्भातल्या बातम्या येत आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही बातमी येणं हे जास्त धोकादायक आहे. आता ऑलरेडी आपल्याकडं 2 कोटी रोजगारांचा दावा जो आहे तो खूप मोठ्या गाजावाजा करण्यात आलेला होता, पण त्याचं काय झालेलं आहे हे आपल्याला माहिती आहे. सोबतच आत्ता देशातल्या रोजगारीची स्थिती जी आहे ती काय आहे हे पण तुम्हाला माहिती आहे. कधी नवं इतकं देशाचं IT sector हे चिंतेमध्ये आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा निर्णय जो आहे तो आलेला आहे. आता या सगळ्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून आपल्याकडे एक सवय लागलेली आहे की मोदींच्याबद्दल किंवा भारताबद्दल काहीही निर्णय झाला तरी तो मास्टर स्ट्रोक म्हणूनच दाखवायचा. आता सुद्धा काही लोक डोनाल्ड ट्रम्प यांच्या या निर्णयामुळं कशी अमेरिकेचीच हानी होणार आहे आणि त्याच्यामध्ये भारतासाठी कशी संधी लपलेली आहे असा एक अपप्रचार करत आहेत. अमिताभ कांत, तुम्हाला सगळ्यांना हे नाव माहिती असेल, नीती आयोगाचे CEO म्हणून त्यांनी काम केलेलं होतं याच्या आधी आणि आता ते G20चे शेर्पा आहेत. गंमत म्हणून तुम्हाला ही कळावं म्हणून मी तुम्हाला त्यांची एक प्रतिक्रिया वाचून दाखवतो. काय म्हणतायत बघा. Donald Trump's $1 lakh H-1B fee will choke US innovation and turbocharge India's. म्हणजे अमेरिकेमधल्या इनोव्हेशनचाच गळा घोटला जाईल आणि भारतामध्ये उलट त्याच्यामुळं नवीन संधी उपलब्ध होतील. By slamming the door on global talent, America pushes the next wave of labs, patents, innovation and startups to Bangalore and Hyderabad, Pune and Gurgaon. India's finest doctors, engineers, scientists, innovators have an opportunity to contribute to India's growth and progress towards Viksit Bharat. America's loss will be India's gain. हे सांगतायत नीती आयोगाचे CEO इतका मोठा निर्णय झाल्यानंतर. जणू हा सुद्धा एक प्रकारे आपल्यासाठी कसा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो. आता या अमिताभ कांत यांना खरं तर हे कळायला पाहिजे की जणू भारतामध्ये सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे, भारतामध्ये रोजगाराच्या मुबलक संधी तयार आहेत आणि म्हणून आपण अमेरिकेमधून येणाऱ्या या सगळ्या लोकांचा म्हणजे त्यांच्या स्वागतासाठीच आपण जणू तयार आहोत. आपण ऑलरेडी सगळी इकोसिस्टीम तयार केलेली आहे, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपलं तयार आहे, आपल्या सगळ्या पॉलिसी तयार आहेत आणि केवळ कमी होती ती मॅनपॉवरची जी अमेरिकेमधून येणं बाकी होतं. अशा थाटामध्ये अमिताभ कांत या सगळ्या घटनेचं वर्णन करतायत आणि याला मास्टर स्ट्रोक म्हणतायत. म्हणजे यांच्या बुद्धीची खरोखर म्हणजे कमाल आहे की अशा पद्धतीनं जर बचाव केला जात असेल या निर्णयाचा तर. आणि याहीबद्दल H-1B विजाबद्दल 2017मध्ये राहुल गांधींनी म्हटलेलं होतं की पंतप्रधान मोदी हे या विजा प्रकरणाबद्दल काहीही बोलत नाहीयेत आणि आज 8 वर्षानंतर पुन्हा एकदा राहुल गांधींचे ते शब्द जे आहेत ते खरे ठरलेले आहेत. वीक प्राईम मिनिस्टर नेमके कोण आहेत हे त्यामुळं खरं तर जगाला कळतंय, भारताला कळतंय, पण ते म्हणजे त्याच्याबद्दल नेमकेपणानं कोणी बोलत नाहीये. आता गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला हे दाखवलं जात आहे की कशी ऑपरेशन सिंदूरनंतर आपली परराष्ट्र धोरणाची नीती यशस्वी करण्यासाठी आपले खासदार जाऊन वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन भेटी देत आलेले आहेत, तिथं जाऊन भारताची बाजू मांडत आलेले आहेत. पण नेमकं होतंय काय? सौदी अरेबिया आणि पाकिस्तानमध्ये कधी नव्हे तो अणुकरार झालेला आहे. त्यांच्यामध्ये म्हणजे अशा पद्धतीचा करार झालाय की पाकिस्तानवरती जर हल्ला झाला तर तो सौदीवरचा हल्ला मानेल सौदी, आणि सौदीवरती झाल्यानंतर तो पाकिस्तानचा मानेल. इतक्या घनिष्ठ पद्धतीनं हे दोन देश एकत्रित येत आहेत. अमेरिकेच्या बाबतीत अशा पद्धतीनं टॅरिफ नंतर हा एक अतिशय मोठा निर्णय झाला आहे आणि जवळपास 70% जर H-1B विजाधारक हे भारतीय असतील आणि साधारणपणे 6 लाखाच्या आसपास तिथं आत्ता अशा पद्धतीनं H-1B visa <coughs> प्राप्त भारतीयांची संख्या आहे, तर या सगळ्याचा किती मोठा परिणाम जो आहे आपल्यावरती होऊ शकतो याची तुम्ही कल्पना करू शकता. आता या सगळ्या पाठीमागं अजून एक अँगल आहे. अमेरिकेचा हा जो सध्या राग आहे त्याचं एक मोठं कारण आहे की भारत हा रशियाकडनं तेल खरेदी करतोय आणि रशिया आणि युक्रेनच्या वादानंतर सुद्धा आपली रशियाकडनं तेल खरेदी जी आहे ती थांबलेली नाही आहे. खरं तर ही रशियाकडनं तेल खरेदी भारत सरकार करत नाही आहे, तर जास्त अंबानी करतायत. पण तरीसुद्धा या सगळ्याचा फटका जो आहे तो आता कोणाला सहन करावा लागणार आहे, तर तो भारतीयांना सहन करावा लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आपल्या फॉरेन पॉलिसीचं सगळ्यात मोठं अपयश जे आहे ते याच्यामध्ये दिसतंय की आपण या IT सेक्टरमधल्या लोकांचं आता भवितव्य जे आहे, आणि हेच अंधभक्त होते जे डोनाल्ड ट्रम्प निवडून आल्यानंतर यज्ञ पेटवत होते, होम हवन करत होते आणि अब की बार ट्रम्प सरकार म्हणत त्यांचा जयघोष करत होते. आठवून बघा की ज्यावेळी पंतप्रधान विदेश दौऱ्यावरती जातात तेव्हा त्या त्या ठिकाणचा इंडियन डायस्पोरा जणू भारतामध्ये अमृतकाळ आहे अशा पद्धतीनं पंतप्रधानांच्या कौतुकासाठी सज्ज असतो. तिथंसुद्धा म्हणजे भारतीय संस्कृतीचं गुणगान केलं जातं. आज या सगळ्या लोकांचं नेमकं झालं काय? इंडियन डायस्पोरासाठी आता केवळ एकच चांगली गोष्ट झाली की ते पंतप्रधान मोदींच्या कौतुकाचे कार्यक्रम आता बाहेर नव्हे देशामध्येच करू शकतील, कारण शेवटी त्यांना आता मायदेशाची वाट जी आहे ती पत्करावी लागणार आहे. आणि गेल्या जवळपास 3-4 दशकामधला भारताच्या दृष्टीनं हा सर्वात निगेटिव्ह निर्णय जो आहे तो अमेरिकेने घेतलेला आहे. ज्यावेळी पंतप्रधान मोदी हे डोनाल्ड ट्रम्प यांना आपला मित्र, परममित्र मानतात, माय फ्रेंड डोनाल्ड म्हणून त्यांची संबोधना करतात, त्यावेळी हा निर्णय झाला.
याच डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रचारासाठी कधी काळी मोदी हे अमेरिकेमध्ये गेलेले होते, जे खरं तर आपलं काम नव्हतं आणि त्या ट्रम्प यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आपल्या देशातल्या IT सेक्टरचं प्रचंड मोठं नुकसान या एका निर्णयामुळे होणार आहे. H-1B visa हा प्रत्येक IT सेक्टरमधल्या एम्प्लॉईसाठी आणि अमेरिकेमध्ये रोजगाराची संधी बघणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा असतो. 3 वर्षांसाठी मिळतो आणि त्याची फी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये $1 लाख म्हणजे जवळपास 84 लाख रुपये, जवळपास 1 कोटींच्या आसपास जाणारी किंमत आहे ही. आणि ही किंमत सहन करून पुन्हा बाहेरच्या लोकांना जॉब देणं हे खरोखर आता अमेरिकन कंपन्यांना परवडेल का याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहेत आणि म्हणून ही धोक्याची घंटा आहे. आता अमेरिकामध्ये जेव्हा हा निर्णय लागू झाला त्याच्यानंतर पुढच्या 24 तासामध्ये जे लोक H-1B visa धारक आहेत आणि जे भारताच्या बाहेर, अमेरिकेच्या बाहेर आहेत त्यांना 24 तासामध्ये परतावं लागेल अमेरिकेमध्ये, नाहीतर त्यांचीसुद्धा पुढची सगळी प्रक्रिया जी आहे ती धोक्यामध्ये येऊ शकते. असे एकापाठोपाठ एक धक्कादायक निर्णय भारताच्या दृष्टीने घेत आहे अमेरिका आणि आपल्याकडं पंतप्रधान मोदी यांच्या कौतुकाचे बोल गाण्यात, त्यांचं गुणगान करण्यात, त्यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात सगळी जनता दंग आहे. खरोखर या निर्णयाचा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या खूप मोठा परिणाम होणार आहे. बघूयात या सगळ्याबद्दल पुढं नेमकं काय घडतंय. पण हा निर्णय जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचावा यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला त्याबद्दल काही सूचना आणि कमेंट्स असतील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.